यांचं स्वागत अजित
हो, इकडे बघा.
हो, नम्र सूचना आहे.
क्षेत्रामधनं आपण नवनिर्वाचित आमदार निवडून आल्याबद्दल खूप खूप अभिनंदन आपलं.
खूप धन्यवाद आपल्या सर्वांचं.
विदर्भामध्ये आपण उबाठा शिवसेनेचा झेंडा गाडला, झेंडा गाडलाय आपण. इथे 10 वर्ष, मागील 10 वर्षापासून भाजपाचे आमदार होते, तरीही देखील इथे म्हणजे समस्या भरपूर दिसत आहे रस्त्यांनी गावामध्ये. यावर आपण काय सांगाल?
महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून मी या ठिकाणी निवडून आलो. गेल्या 10 वर्षापासून जी सत्ता होती त्या सत्तेत आपल्यालाच माहिती आहे की इथं काय काय कामं झाले. आजही आपण खेड्यापाड्यात गेलो, गावागावात गेलो तर पाहतो की प्रश्न जशानं तसे उभे आहे. रस्त्याचे प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो की सिंचनाचा प्रश्न असो, विद्युतचा प्रश्न असो, जैसे ते प्रश्न आज या ठिकाणी या विभागात उभे आहेत. आणि अशा परिस्थितीत जेव्हा सत्ता नसताना सुद्धा आम्हाला या ठिकाणी या वणी विभागातील सर्व मतदारांनी आम्हाला जी आमच्यावर कृपा केली आणि आम्हाला निवडून दिलं, याचं मी सर्वप्रथम मी सर्व मतदार बंधू भगिनींचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात जे काही प्रश्न यांनी 10 वर्षात सोडवले नाही ते या गरजा आमच्या ग्रामीण भागात फार मूलभूत गरजा आहे आणि या गरजेवरती लक्ष देणं गरजेचं होतं. परंतु या सरकारने या 10 वर्षात एकही कामं त्यांच्या मूलभूततेवर कधीच केले नाही. त्यांना काश्मीर दिसलं, त्यांना नोटबंदी दिसली, त्यांना अनेक असे बाकीचे प्रश्न दिसले, परंतु मूलभूत गरजेवरती त्यांनी कधीही लक्ष घातलं नाही. ते आम्ही या ठिकाणी विरोधी पक्ष नेत्यातही राहिलो, सत्तेतही राहिलो, तरी आम्ही हा प्रश्न विधानसभेत मांडणार आणि आमच्या गरजा पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार.
आपण एक युवामध्ये येता तर क्षेत्रातल्या युवांकरिता, त्यांच्या रोजगारांकरिता आपण काय हे करणार?
आमच्या भागात WCL आहे, कोळसा खाणी आहे, मुकुटबन परिसरात रिलायन्स फॅक्टरी आहे. या ठिकाणी अनेक असे उद्योगधंदे या ठिकाणी आमच्या वणी विधानसभेत आहे. परंतु आजपर्यंत कुठंतरी मोनोपल्ली होती, आमच्याच माणसाला लागलं पाहिजे, हाच माणूस लागला पाहिजे. ज्यांच्या घरात नोकरीदार असताना सुद्धा त्या माणसाला त्यांनी त्या पोरांना लावलं आहे. परंतु आम्ही या ठिकाणी विचार केला की या ज्या काही बेरोजगाराच्या समस्या आहेत, त्या ज्या खरंच गरजू लोक आहे त्यांनाच आम्ही या ठिकाणी या WCLच्या ओबी कंपन्यामध्ये असो की मुकुटबनमध्ये रिलायन्स कंपनी आहे, त्या कंपन्यामध्ये आम्ही लावण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
लाडली बहीण, लाडली बहीण.
महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या तोंडावरती भाजपाने लाडली बहीण योजना आणली व त्यांना 2100 रुपये महिना देऊ असं कबूल केलं होतं. तर सरकारवरती एवढा बोज असताना ते खरोखर 2100 रुपये लाडकी बहीण योजना सुरू ठेवू शकणार का? यावर आपलं काय मत आहे?
लाडकी बहीण योजना ही फसवी योजना आहे. काहीतरी आता त्यांना माहीत होतं की आपल्या या महाराष्ट्रात आता कोणतंच इलाज चालून राहिला नाही, म्हणून त्यांनी लाडकी योजनाला आणली. परंतु लाडकी बहीण योजना ही त्यांची फसवी योजना होती. आम्हाला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही. योजना कोणत्याही काळात, चांगल्या काळात ज्या निरंतर टिकल्या पाहिजे आणि ज्यांचा उपयोग त्या महिलांना असो की त्या लाभार्थ्यांना असो, तो मिळाला पाहिजे. परंतु आमच्या या भागात कधीच आम्ही तसा प्रश्न उद्भवला नाही. लाडकी बहीणसुद्धा आमच्यासोबतच राहिली. त्याच्यामुळे चांगल्या मताधिक्याने आम्ही या ठिकाणी या वणी विधानसभा क्षेत्रात निवडून आलो. म्हणून त्यांनी जी काही योजना काढली, त्या योजनेचा आम्हाला तरी वाटत नाही की आमच्या या विधानसभेत कधी त्यांना फायदा झाला असेल.
महाराष्ट्राच्या कित्येक जिल्ह्यामध्ये सायंकाळी 5:30 ते 11 पर्यंत वोटिंग झालं आणि 74 लाख वोटिंग जास्त आलं मशीनमध्ये आणि एकीकडे महाविकास आघाडी ईव्हीएम बद्दल शंका व्यक्त करत आहे, तर यावर आपलं काय मत आहे?
ते पक्षाची भूमिका आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि काँग्रेस पक्ष यांनी जे विदर्भ म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात ज्या काही आमच्या विधानसभेच्या उमेदवार पडलेले आहेत, इतके चांगले उमेदवार असताना ज्यांची सहा सहा सात सात वेळा जे निवडून आले, असे उमेदवार पडले, याच्यात त्यांना शंका वाटत आहे की या ईव्हीएममध्ये कुठेतरी फरक आहे आणि या फरकामुळेच ही निवडणूक आम्ही हारलो. याच्यात कुठेतरी घोटाळा या बीजेपी सरकारने केला आहे. तर या संदर्भात आमचे पक्षाचे सर्व नेतृत्व हे कोर्टात जाणार आहे आणि त्या गोष्टीला चॅलेंज करणार आहे.
आपण शपथविधी झाल्यानंतर सर्वात प्रथम काम काय करणार आहे वणी क्षेत्रामध्ये?
वणी क्षेत्रात आमच्या ग्रामीण भागात सर्वप्रथम मी पांदन रस्त्याचे कामं हाती घेणार आहोत, पाणी पुरवठ्याचे कामं हाती घेणार आहोत, आरोग्याचं कामं हाती घेणार आहोत. ज्या ज्या मूलभूत सोयी ज्या गरजेच्या आहेत, त्या गरजेवरती मी लक्ष घालणार आहोत.
आपलं श्रेय कोणाला?
आपल्या निवडणुकीचे श्रेय?
नाही, या निवडणुकीत मला महाविकास आघाडीने तिकीट दिली. आमचे पक्ष नेते आमचे उद्धवजी साहेब ठाकरे, माजी मंत्री, माजी मुख्यमंत्री यांनी जो विश्वास टाकला आणि त्यांनी मला तिकीट दिली. त्यातल्या त्यात आमच्या यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार आदरणीय संजयजी देशमुख साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास टाकून ती तिकीट आणून दिली आणि वणी विभागात महाविकास आघाडीत असणारे आमचे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे नेते आदरणीय वामनरावजी कासावार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि कम्युनिस्ट पक्षाचे सर्व
Thank you.
पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी जी काही मेहनत घेऊन मला आज या ठिकाणी निवडून दिलं, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचं ऋण कधी फेडणार नाही अशा पद्धतीचं मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो.